अध्यक्ष मोदय ह्या हो ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत अध्यक्ष मोदय हो हा कोटेवार वापरतो काय नाच कोरडकर मी इतकं मूर्ख माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष मोह हो आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआय राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही मी अध्यक्ष मोदय हो विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना की या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती मंत्री सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहिल्याला विचारा हे मोठा शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवताय का अध्यक्ष मध्ये यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत श्रद्धांजलीच्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार महाराज ज्ञानेश्वर महाराज आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराज बद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवणार अध्यक्ष मध्ये सांगा

आमच्या देवाभाऊचं सरकार त्याला सोडणार नाही आज शब्द आम्ही तुम्हाला ते देतो आणि हे आम्हाला शिकवतायत हे आम्हाला जाणता छत्रपती शिवराय छत्रपती शिवराया जाणता राजा म्हणू नका कोण म्हटलेला बोलायला विचारा आवाड त्या का औरंग्या बद्दल तो, तो होता म्हणून शिवाजी महाराज होते हे आम्हाला शिकवणार हे नाही सांगा विषयावर बोलाय बसून स्वतः कधी रायगडला गेलेलं होतं काय आम्हाला अध्यक्ष मध्ये बोलायला सांगाय सदस्य आम्ही ऐकतोय इथे येऊन डायलॉग बाजू चालू आहे अध्यक्ष मध्ये पटला काढून टाका येतात ብለልሰት መስሁᑩ በ እሆት እሆት ቤቶ� सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोरा अध्यक्ष इकडे पाहून बोरा इकडे पाहून बोला सन्मान सदस्य कसा अरे तुम्ही बसा इकडे इकडे पाहून बोरा इकडे पण बोला अध्यक्ष महोदय आमचं एवढंच बोलले आम्हाला अध्यक्ष मोदय गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायचं नाही अध्यक्ष महोदय अख्ख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकरे ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्या महाराष्ट्राली बघितलं पर्सनली कारवाई झाली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मानिय सदस्य अनिल अरे नाही गेलो तुमच्या आम्ही